चौथ्या घरी मुक्ताबाई पुन्हा परत आली. मुक्ताबाईला वाटलं आता कितीही वेळ झाला तरी चालेल, पण आज तर मग मला माझ्या दादाला ना मांड खाऊ घालायचं आहे. मोठ्या आशेनं घरामध्ये प्रवेश केला. आई येऊ का घरात? म्हातारी म्हणते कोण ग तू? आई माझं नाव मुक्ताबाई आहे. कशाला आली ग पोरी? आई मला ना माझ्या ज्ञानदादाला मांड भाजण्याकरता खापर हवंय. थांब आणते खापर तुझ्या करता. म्हातारीनं खापर आणलं, मुक्ताबाईच्या हाती दिलं. तुम्ही कल्पना करा, चार घरून हाकलून द्यावं माझ्या मुक्ताबाईला आणि चौथ्या घरी हातात खापर मिळावं, काय आनंद झाला असेल. आनंदाच्या भरात मुक्ताबाई म्हणतात, आई येते बरं का मी, येते मी आता. मुक्ताबाई निघाल्या आणि ज्या वेळेला मुक्ताबाई कुंभारवाड्यातून आपल्या झोपडीच्याकडे जायला लागल्या ना, झोपडीच्याकडे जात असताना पापी विसोबा खेचर त्याच वाटेनं त्या मुक्ताबाईच्या जवळजवळ आला. मुक्ताबाईच्या जवळ खापर पाहिलं, हाक मारले, ए मुक्ते, हाक, कशाला आली इकडे? विसोबा खेचरला विनंती केली, दादा मला माझ्या दादाला ना मांडप खाऊ घालण्याकरता खापर हवं होतं. खापर हवं? हिसकून घेतलं खापर हातचं आणि आदळलं जमिनीवर आणि त्याच्यावर पाय द्यायला लागला. मुक्ताबाई रडायला लागला, नका हो असं करू दादा, नका असं करू, मला माझ्या दादाला मांडे खाऊ घालायचे तो. मुक्ताबाईनं त्या खापराचा तुकडा आपल्या हाताजवळ घेतला, हृदयाला लावला, आकाशाच्या कडे पाहिलं आणि आकाशाच्या कडे पाहून मनातल्या मनात विचार करते, आई बाबा आम्हाला झोपेत ज्या वेळेला सोडून गेले त्यावेळेला थोडी सुद्धा तुम्ही वाटून नाही आले का हो? काही विचार नाही केला की समाज आम्हाला किती छळील, किती त्रास देईल. आज आज आम्हाला कोणी आमच्याशी धड बोलायला तयार नाही. आम्हाला पाहिलं तरी इंद्रायणीमध्ये जाऊन स्नान करतात, असं काय पाप केलं आम्ही जीवनात? विसोबा खेचर म्हणायला लागला, ए मुक्ते, खापर तर मिळणार नाही, इथं काही क्षण थांबायचं नाही, चल निघतो. संन्यासाचे कार्टन तुमचं तोंड पाहिलं तर आमचा दिवस वाईट गमायचा का? ज्याचं नाव घेतलं तर दादा सध्या जीवन सफल होतं, त्या माझ्या ज्ञानोबाचं, मुक्ताबाईचं, सोपान दादाचं, निवृत्तीनाथाचं तोंडही पाहायला त्यावेळेला तयार नव्हते हो. मुक्ताबाई रडत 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 आपल्या आश्रमाच्या कडे जातात. झोपडीच्या कडे ज्यावेळेला मुक्ताबाई जातात ना दादा, निवृत्तीनाथ, सोपान दादा, मुक्ताबाई यांच्या जवळ ज्या वेळेला जातात ना, निवृत्तीनाथ म्हणतात, मुक्ते आली परत, तुला सांगितलं होतं का जाऊ नको, समाज आपला स्वीकार करणार नाही, नाही स्वीकार करणार. पण ज्ञानोबाराय होते तिथं. ज्ञानोबा म्हणतात, मुक्ते तुला मांडेच भाजायचे आहेत ना ग. अगं जिचा भाऊ योगी आहे तिला काय खापराची गरज आहे? तू ना हे बघ माझ्या पाठीवर मांड भाज. पाठीवर मांड भाज म्हटल्यानंतर ज्ञानोबारायाच्या जवळ महाराज मुक्ताबाई बोलतात, दादा तुझ्या पाठीवर मांड भाजत असताना तुला काय सामान्य वेदना होतील का रे? सामान्य वेदना होतील तुला? ज्ञानोबा म्हणतात, मुक्ते अगं असा जगातला कोणता भाऊ आहे की त्याला वाटणार नाही माझी ताई सुखात राहावी. अगं तुझं जर ते मांड आणि माझ्या पाठीवर तू आता मांडे भाज. पाठ अगदी लाल बुंद झाली आणि माझ्या मुक्ताबाईनं महाराज ज्ञानदेवाच्या पाठीवर मुक्ताबाई ज्ञानोदादाच्या पाठीवर मांडे भाजत आहे. तो
इंद्रायणी का जल भी बोले श्री मुक्ताई माऊली. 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 श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली. श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली. ओ पंढरीचा पांडुरंग बोले श्री मुक्ताई माऊली. पंढरीचा पांडुरंग बोले श्री मुक्ताई माऊली. श्री मुक्ताई माऊली, श्री मुक्ताई माऊली. श्री मुक्ताई माऊली श्री मुक्ताई माऊली.
माझ्या मुक्ताबाईनं ज्ञानदादाच्या पाठीवर मांडे भाजायला सुरुवात केली. पापी विसोबा खेचर खिडकीच्या आडून पाहतोय, काय गंमत चालू आहे. दादांनो काय सांगू तुम्हाला, माझ्या मुक्ताईनं विसोबाच्याकडे पाहिलं आणि हाक मारली, ओ विसोबा, बाहेरून काय गंमत पाहता, आतमध्ये या. माझ्या दादाच्या पाठीवरचा तुम्हाला गरम गरम मांडा खाऊ घालते. मायबाप, ज्यानं खापर फोडण्याचा अपकार केला त्याला सुद्धा माझ्या मुक्ताबाईनं पाठीवरचा गरम मांडा खाऊ घालण्याचा उपकार ज्याला ज्याच्यावर केला ना, खऱ्या अर्थानं त्याला संत म्हणतात दादा, त्याला संत म्हणतात, हो त्याला संत म्हणतात. विसोबा खेचराचा अभिमान गलित झाला. विसोबा खेचर मुक्ताबाईच्या चरणावर लोळून घ्यायला लागला. मुक्ताबाई माफ करा मला, फार तुम्हाला छळलं हो, पण राहिलेलं जीवन आता संताच्या सेवेमध्ये अर्पण करतो आणि तुमचं दास्यत्व पत्करतो. एक असं उदाहरण नाही की देवानं बिघडलेले माणसं सुधरवले, देवानं फक्त राक्षसांचा नायनाट केला. पण तुम्हाला हजारो उदाहरणं सांगेल, संताच्या संगतीत जो मनुष्य आला किती काही बिघडलेला असू द्या, तो सुधारल्याशिवाय राहत नाही. म्हणून जीवनात करायचं असेल तर माझ्या दादांना फक्त संताची संगती करा, हो संताची संगती करा. ज्यांनी हे सुंदर दृश्य आपल्या पुढे वठवलं ना, त्यांच्याकरता जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.